महाड तालुक्यातून जाणाऱ्या रस्त्यांचं रुंदीकरण आणि दुरुस्ती अशी कामे सध्या सुरू आहेत. मात्र प्रवाशांच्या सुरक्षेबाबत कोणतीच उपाययोजना केली जात नसल्याने अपघातांची मालिका आज देखील सुरूच आहे. रस्ता सुरक्षेसारखे उपक्रम कागदोपत्री राबवले जात आहेत. प्रत्यक्षात महामार्ग कामामध्ये या सुरक्षेबाबत दुर्लक्ष केले जात असल्याने निष्पाप प्रवाशांचे बळी जात आहेत. राजेवाडी नजदीक असलेल्या सावित्री पुलावरती असलेला जोड उघडा पडला असून त्यातील लोखंडी सळ्या आणि रॉड बाहेर पडलेले आहेत. या धोकादायक स्थितीकडे महामार्गाचे अधिकारी याच मार्गाने ये जा करत असताना कानाडोळा करीत होते. परंतु माझे कोकण न्यूज चॅनलने या पुलाच्या दुर्दशेबाबत बातमी प्रक्षेपित करताच महामार्ग बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना खडबडून जाग आलेली आहे. सावित्री नदीच्या पुलावरील रस्त्यातून सळ्या रॉड बाहेर आले होते. आता हे रॉड व्यवस्थित करून या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवासी आणि नागरिकांमधून समाधान व्यक्त करत माझे कोकणचे आभार देखील मानण्यात येत आहेत.